नमस्कार. ज्येष्ठ साहित्यिक पत्रकार रजनीताई हिरळीकर यांनी कवी सूर्यकांत खांडेकर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आयोजित केलेल्या आठवणीतील कवी या कार्यक्रमात सांगितलेल्या आठवणी आता आपण पाहूया.
सर्वांना माझा नमस्कार. आज इथं सर्वजण आपले कोल्हापुरातलेच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये ख्यातनाम असलेले त्यावेळचे आणि डॉक्टर कवी प्राध्यापक सूर्यकांत खांडेकर यांच्या काही आठवणी जागवण्यासाठी जमलं. आणि मला खूप आनंद वाटतो की या निमित्तानं सरांविषयीच्या माझ्या भावना किंवा काही आठवणी ज्या आहेत, आणि माझ्या आठवणी या फार वेगळ्या आहेत या दोघांपेक्षा, तर ते सगळं व्यक्त करण्याची मला इथं, कारण स्वातीबरोबर बोलणं वेगळं, स्वातीच्या आईबरोबर बोलणं वेगळं, केतकींच्या बरोबर बोलणं वेगळं, कारण मी एक कुटुंबातली सदस्य आहे त्यांच्या, आता असू दे. तर इथं सर्वांसमोर थोड्याशा भावना व्यक्त करणं, अर्थात मी जास्त वेळ आपला घेणार नाहीये, तरी पण मला जे सांगायचं ते मी थोडक्यात प्रयत्न करते त्याचा. आता सरांचा आणि माझा परिचय म्हटलं तर बहात्तर त्र्याहत्तर साल सर युनिव्हर्सिटीमध्ये एम एचे लेक्चरर होते, प्राध्यापक होते आणि मी विद्यार्थिनी होते एम एची. त्यावेळेची आठवण सांगायची म्हटल्यानंतर की ज्याप्रमाणे अत्यंत नामवंत अशा प्रकारचे प्राध्यापक आम्हाला शिकवायला होते, त्यामध्ये doctor Suryakant Khandekar, doctor Nasirabadkar, doctor Pana Kulkarni, doctor Sant, doctor Khanwilkar, Relekar वगैरे अशा प्रकारची ही जी मंडळी. त्याच्यानंतर डॉक्टर एस एस भोसले मराठवाड्यातले. अहो एकापेक्षा एक आम्ही अतिशय भाग्यवंत, आमची भाग्यवंतांची पिढी खरोखर तुम्हाला सांगते. हे प्राध्यापक जसे एवढे प्रसिद्ध नामवंत लेखक व्याख्याते वगैरे असे होते, म्हणून त्यांचा जास्तीत जास्त प्रभाव आमच्यावर होता. आणि आम्हाला काही कुणाचं म्हणजे असं गुरुजींचं किंवा आईवडिलांचं ऋण आपल्याला फेडता येत नाही, आपल्याला माहिती आहे. तरी पण मला एक सांगावंच वाटतं की नंतर आम्ही जेव्हा आमच्या कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये पदार्पण केलं त्यावेळी आमच्या या दोन वर्षातल्या बॅचचे अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी नावंत नामवंत प्राध्यापक झाले, साहित्यिक झाले, लेखक झाले, कवी झाले, व्याख्याते झाले. सगळेच्या सगळ्या नाहीये, पण एक पंधरा वीस तरी नावं अशी आहेत. आता त्यामध्ये आता स्वातीनं किंवा रूपाताईंनी सांगितलं त्याप्रमाणे आपले प्राध्यापक आणि प्राध्यापक वैजनाथ महाजन. आता वैजनाथ महाजन यांच्याबद्दल मी काही जास्त बोलत नाही, पण ते माझे शेजारी, ते आणि मी एकदमच आम्ही एम एला होतो. आणि मग आता जाता जाते इथे एक आठवण सांगून जाते की आम्ही खरी कॉर्नरला बस स्टॉपला यायचं, कारण आमचं खरी कॉर्नर देशपांडे गल्लीमध्ये आमची दोघांची घरं जवळजवळ. आणि मग खरी कॉर्नरला आम्ही यायचं. यांचं घर तेव्हा सावली, काळकाई गल्ली, ते खांडेकर गल्ली, काळकाई गल्लीच्या शेजारी. आणि दुपारी आमचे पिरियड असायचे एकला दोनला वगैरे. आणि खांडेकर सरांचा पिरियड असला की खांडेकर सर ही आमच्या स्टॉपला खरी कॉर्नरला, त्यावेळची महाराष्ट्र बँक त्याच्या समोर तो स्टॉप असायचा शिवाजी युनिव्हर्सिटीच्या बसचा, आणि तिथं आम्ही थांबायचो आणि तिथं सर पण यायचे. सर बोलत नव्हते, माझ्याशी तरी एक शब्द कधी बोलले नाहीये, पण वैद्यनाथ महाजनांचं त्यांचं चालायचं. सरांना विद्यार्थी प्रिय होते, म्हणजे विद्यार्थिनी अप्रिय नव्हत्या, पण ते कधी बायकांच्या वाट्याला मुलींच्या वाट्याला गेलेच नाही. हा आमचा अनुभव. पण योगायोगाने एकदा काय झालं, वैद्यनाथ महाजन नव्हते, मी एकटीच काहीतरी कामानिमित्त तो गेला असेल कुठेतरी, आणि त्याचे भरपूर उपद्व्याप होते त्यावेळेला सुद्धा, विद्यार्थी दशेत सुद्धा. आणि आता तो किती मोठा झाला आपल्याला माहिती आहे, म्हणजे वैजनाथ महाजन साहित्यिक समीक्षक वगैरे वगैरे सगळं खूप आहे अगदी त्याचं, असू दे. तर वैजनाथ महाजन त्यावेळेला नव्हते स्टॉपला, मी एकटी होते आणि सर होते. आणि काय त्या वेळेला झालं कोण कोण जाणे, आमची बसच आली नाही ठराविक. आणि मग प्रश्न पडला, पण सर तर माझ्याशी बोलत नव्हते आणि मी बोलत नव्हते. एकाहत्तर बहात्तरचा तो काळ, कुठं प्राध्यापकांच्या बोलणं बिलणं विद्यार्थिनींना वगैरे कल्पनेच्या पलीकडची गोष्ट होती. त्यामुळे मी एका बाजूला आणि सर एका बाजूला. आणि नंतर काय झालं कोण जाणे, सर म्हटले चला आपण जाऊया, आणि मग तिथं रिक्षा केली आम्ही. आणि मला संकोच वाटायला लागला, म्हटलं सर कधी आपल्याशी बोलत नाहीत, आपण बोलत नाही, आपण कसं जायचं. तर मी आपली थांबले तशी जरा बावरले मी, आणि सर म्हटले नाही हो चला तुम्ही आपण जाऊया, आपल्याला दोघांना एकेच ठिकाणी जायचं आणि तुम्ही माझ्या लेक्चरलाच बसणार आहात. आणि मग रिक्षात बसून आम्ही गेलो. त्या सर माझ्याशी भरपूर बोलले, की माझी माहिती वगैरे विचारून घेतली त्यांनी. ते एकदाच बोलले, पुन्हा नाही बोलले, हेही सांगते. तर माझी खूप माहिती, माझ्या घरची माहिती वगैरे विचारून घेतले घेतली त्यांनी वगैरे सगळं. मी पण परमराची विद्यार्थिनी वगैरे हे सगळं झालं. त्यांच्या कुटुंबाशी माझा कोणताही परिचय असायचं कारण नव्हतं. मी एक विद्यार्थिनी, सर प्राध्यापक माझे, तेव्हा तेवढ्या एका वेळेपुरतं. पुन्हा जेव्हा जेव्हा आमचे पिरियड व्हायचे त्या पिरियडला सगळं आम्ही जात होतो, असंच बस स्टॉपवर जायचं न बोलता वगैरे. आणि वैजनाथ बसायचे त्यांच्याजवळ वगैरे, तो भाग वेगळा सगळा. आणि तिथे युनिव्हर्सिटीत गेल्यानंतर लेक्चरला आम्ही आमच्या मैत्रिणींच्या ग्रुपमध्ये आणि ते त्यांच्या ह्याच्यामध्ये. आणि सर याला आले, लेक्चरला आले की लेक्चर शांतपणाने ऐकायचं, अतिशय शांतपणाने सर सांगायचे सगळं, कुठेही गडबड नाही, काही नाही, आवाज मोठा नाही किंवा काही नाही, असं शांतपणानं सगळे विद्यार्थी ऐकायचे. त्या शिकवण्यामध्ये इतकी तन्मयता असायची आणि विषय इतका पूर्णपणे अगदी आत्मसात त्यांनी केलेला असायचा. काव्य विभाग वगैरे हा त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे काव्य वगैरे ही अशी सगळी, आणि खूप छान त्या वेळच्या आठवणी. आणि आम्ही आपल्या नोट्स काढायचं त्यावेळेला बरं का, म्हणजे आपल्याला माहितीच असेल की गायडन नव्हती हो, आमच्या वेळेला गायडन नव्हती. त्यामुळं प्राध्यापक जे सांगतील, आता किती काय काय झालंय हो, आता कॉलेजमध्ये बसायची गरजच नाहीये की सगळं मिळतं मुलांना तयार. आणि आमच्या वेळा कसं आम्हाला लेक्चर पण बुडवून चालायचं नाही आणि ते लेक्चर म्हणजे वहीत उतरून घ्यायचं, पॉइंट्स काढायचे सगळे. मी तर अक्षरशः रामभाऊ सांगतात त्याप्रमाणे करवीर नगर वाचन मंदिरमध्ये जाऊन बी एच्या आणि एम एच्या नोट्स काढले. योगायोगानं बी एला गोखले कॉलेजमध्ये शेवटच्या वर्षात असताना दबी कुलकर्णी सर आणि गिंडे सर माझे प्राध्यापक, माझं मराठी स्पेशल तिथं पण युनिव्हर्सिटी पण एम एला. आणि मग हे अशा पद्धतीनं तास वगैरे व्हायचा. तास संपल्यानंतर बाकीच्या प्राध्यापकांच्या वेळेला म्हणजे ते अगदी खानविलकर असू देत किंवा आमचे एस एस भोसले सर असू देत किंवा आपले हे नसिराबादकर सर असू देत, कोणीही सर असले ना की मुलींचा घोळका घोळका पण असायचा, मुलांचा पण असायचा. आणि तासानंतर पुन्हा आम्ही बडबड करायची, काहीतरी विचारायचं, उगीच शंका विचारायचं वगैरे, हे सगळं चालायचं युनिव्हर्सिटीमध्ये. तास संपल्यानंतर तासाच्या वेळा पिनड्रॉप चालेल सगळं आणि सगळे नोट्स काढण्यामध्ये वगैरे मग्न असे. अशा प्रकारे ती दोन वर्ष. त्यातली मला एक आठवण महत्वाची तुम्हाला सांगायची आहे की तुमच्या कुणाच्याही त्या कदाचित की ती नशिबात असेल किंवा नसेल सुद्धा, आमच्या नशिबात ती होती म्हणून मी तुम्हाला भाग्यवान म्हणजे आम्ही भाग्यवान आहोत असे मी म्हणते. कोणती ती? तर तुम्हाला सांगते, हे लेक्चर संपल्यानंतर ज्या ज्या लेक्चर म्हणजे ह्यांची प्राध्यापकांची लेक्चर्स त्यावेळी असेल दोन ते साधारणतः पाच सहा पर्यंत वगैरे, त्यातले काही प्राध्यापक आणि आम्ही काही विद्यार्थी युनिव्हर्सिटीपासून राजाराम पुरीच्या त्या तेराव्या गल्लीच्या स्टॉपपर्यंत आम्ही चालत येत होतो. आता कुणाच्या नशिबात हे असतंय सांगा? या प्राध्यापकांच्या बरोबर आम्ही चालत होतो, आम्हाला केवढा हवेत तरंगत असल्यासारखं वाटायचं असं हे. आणि मग त्यांच्या सगळ्या बरं साहित्यिक गप्पा वगैरे अशा, मग काय अभ्यासाचं वगैरे फारसं नाही, पण साहित्यिक गप्पा किंवा आम्ही काय वाचावं किंवा आम्ही काय करावं, आम्ही लेखन करावं वगैरे अशा प्रकार त्यांचं मार्गदर्शन वगैरे, किंवा त्यांच्या आपापसातल्या गप्पा थोड्याशा त्यांच्या लेखनाबद्दल वगैरे. त्यावेळेला सुद्धा ते पुस्तक वगैरे लिहायचे, प्रबंध लिहायचे वगैरे, हे सगळं प्राध्यापक लोकांचं आमच्या चाललेलंच असायचं. खूप मजा यायची हो.
अगदी दोन वर्षात आम्ही काय प्रत्येक दिवशी गेलो नाही असं, पण बऱ्याच वेळचे अनुभव आमचे असे आहेत की रा शिवाजी युनिव्हर्सिटीपासून ते राजारामपुरीच्या त्या स्टॉपपर्यंत आम्ही चालत जायचं, तिथनं आमचे रस्ते फुटायचे. मग संत सरांचं घर तिथंच होतं, आणखीन कोणाचं आणखीन कुठं होतं, मग वेगवेगळ्या दिशेने जायचे. एक आठवणीतली गोष्ट सांगायची म्हणजे त्यावेळेला सुद्धा हे प्राध्यापक लोक कोणी टू व्हीलर घेऊन येत नव्हते, बस नाही यायचे बरं का. अपवादात्मक सुद्धा मला आठवत नाही की कोणी हे घेऊन आलेलं. असा तो काळ होता बहात्तर त्र्याहत्तरचा, आमच्या दृष्टीनं मंतरलेला काळ तो. आणि मग दोन वर्ष आमची अशी गेली, आम्ही बऱ्यापैकी पास झालो, second class, higher second class, कोणाला फर्स्ट क्लास वगैरे मिळाले. आणि त्यानंतरच्या काळात सुद्धा काही प्राध्यापकांशी काही विद्यार्थ्यांची छान गट्टी जमली. त्यातले पाच सात विद्यार्थ्यांची मी तुम्हाला नावं सांगते, तुमच्यापैकी सुद्धा काहींना माहिती असते. गारगोटीला प्राचार्य असलेले डॉक्टर विजयराव निंबाळकर, निपाणीचे असलेले अच्युत माने, इथंच कोल्हापुरात असणारे पण विविध ढंगी विविध रंगी असणारे मोहन खटावकर म्हणून. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते आर के रत्नाप्पा कुंभार कॉलेजमध्ये असणारे आमचे आत्ता नाहीयेत प्राध्यापक भैरव कुंभार. अजूनही अशी बरीच आहे, काही विद्यार्थी नाहीत आमच्या. कोल्हापूरचे पहिले नगराध्यक्ष जे अविनाश अडके होते, अविनाश अडकेंच्या पत्नी त्यावेळेला प्रौढ सुद्धा यायच्या बरं का महिला. अविनाश अडकेंच्या पत्नी अंजली अडके त्या आमच्यावर होत्या. पुन्हा गाडगे पाटलांच्या मध्ये खूप मोठ्या पदावर असणारे कुलकर्णी नावाचे साहेब होते, त्यांच्या पत्नी निर्मला कुलकर्णी ह्या होत्या. बिर्डी डॉक्टर जयसिंगपूरचे, त्यांची कन्या शैला बिर्डी आमच्याबरोबर होती. इस्लामपूरमध्ये खूप नंतर प्रसिद्धीला आलेली भारती पाटील या नावाची एक अत्यंत हुशार, तिला खूप चांगला फर्स्ट क्लास मिळालेला होता, तिथे ती प्राध्यापक सुद्धा झाली, ती होती. तोरसकर चौकातली एक उषा पाटील म्हणून अत्यंत कलाकार कलावंत अशी माझी मैत्रीण होती. अशा प्रकारची खूप नावं सांगता येतील. म्हणजे आमच्याकडे हे जे विद्यार्थी, म्हणजे आम्ही सगळे जे विद्यार्थी होतो की त्यातले सुद्धा पुढे म्हणजे याच्याही पलीकडे अजून विद्यार्थी आहेत की <clears throat> जे म्हणजे या सगळ्या प्राध्यापकांच्या सान्निध्यात आले, त्यांना त्यांचा सहवास मिळाला, त्यांच्याकडून ज्ञान भरपूर मिळाले वगैरे. तर खूप छान अशा ह्या आठवणी आहेत. आणि नंतर मग लगेचच्या लगेच नव्हे, पण आम्ही आमच्या नोकरी व्यवसायात वगैरे लागलो. नंतर हे लेखनाचे छंद जे आमच्या कॉलेजपासून आमचे असलेले ते कुठेतरी पुढे वाढले वगैरे, असं सगळं झालं. म्हणजे आमच्यापैकी कोणी लेखक झाले. आता मी सुद्धा बाल साहित्यिक आणि एक हे म्हणजे माझं लेखन वगैरे आता एक्क्याऐंशी पुस्तकं आहेत म्हणजे प्रकाशित झालेली. इनॉल महाराष्ट्र टाइम्सपासून नव्हे तेव्हा सत्यवादीपासून नवे नवसंदेश कोल्हापुरात होता तेव्हापासून ते लोकसत्तापर्यंत, महाराष्ट्र टाइम्सपर्यंत वगैरे आणि मासिकातून सगळं मी लेखन केलेलं आहे. आत्ता मी थांबले, आता मी पूर्णपणे तीन वर्ष थांबले, बास कुठेतरी थांबायला पाहिजे म्हणून. तर आकाशवाणीवर जाणारे लोक, मी तर दूरदर्शनवर जाऊन कविता पण वाचलेली. हे असं सगळं आमच्या वेळचं वातावरण होतं, पण आम्ही याचं सगळं श्रेय आमच्या प्राध्यापकांना देतो, कारण त्यांनी आम्हाला पुस्तकाच्या बाहेर जाऊन जे काही ज्ञान दिलेलं आहे, की जे मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे, समाजात जगण्यासाठी काय काय लागतं आपल्याजवळ, नुसतं हे पुस्तकी ज्ञान सुद्धा असून चालत नाही, तर त्याबरोबर तुमचे इतर काही गुण, इतर कला, इतर छंद हे तुम्ही जोपासले पाहिजेत आणि ते तुम्ही कसे हे केले पाहिजेत हे सांगणारे हे आमचे प्राध्यापक होते. फार मोठे लोक अगदी, आणि अतिशय साधेपणानं वागणारे सगळे. काय म्हणजे किती त्यांच्याबद्दल सांगावं नाही, या माझ्या त्यावेळच्या एम एच्या आठवणी आहेत. त्याच्यानंतर माझा त्यांच्या घरी जाण्याचा काही प्रसंग त्यावेळेला आला नाही, सर होते तोपर्यंत आला नाही. बातमी कळल्यानंतर मी आम्ही सुद्धा हादरलो होतो. पंधरा जून पहिला दिवस कॉलेजचा आणि पहाटेच्या वेळेला हे असं झालं होतं. बातमी लगेच वाऱ्यासारखी फिरवली, सगळी पसरली होती आजूबाजूच्या ह्याच्यामध्ये सरांचं आकस्मिक अशा प्रकारचे जाणं, आणि नंतर दुसऱ्या दिवशीच्या वर्तमानपत्रात म्हणा किंवा माध्यमातून वगैरे झालं सगळं. खूप खूप वाईट वाटलं. एक अत्यंत चांगला मनुष्य, भावुक, अतिशय अतिशय शांत, कामाशिवाय बडबड न करणारा माणूस. विद्यार्थ्यांची जवळीक होती त्यांची, पण विद्यार्थिनींच्या बरोबर सुद्धा त्यांचं काय हे नव्हतं तसं, पण ते जाणीवपूर्वक वगैरे मी त्यांचे बोलायचे नाहीत अशा प्रकारचे मितभाषी वगैरे असे खांडेकर सर स्मरणातनं जाणं शक्यच नाही. आणि पुढं ते सगळं वाढायचं कारण झालं की जेव्हा त्यांच्या घराशीच माझा संबंध आला. मराठी बालकुमार साहित्य सभा मी ब्याण्णव साली सुरू केली. विद्यापीठमध्ये अनुराधाताई यांच्या, अनुराधाताई मला सुद्धा त्यांच्या मुलीसारखं समजतात, इतकं जवळकीचं नातं नंतर झालं ते. आणि मग अनुराधाताई आमच्याकडे बाल मराठी बालकुमार साहित्य सभेमध्ये आले. त्या आल्या तशा आणखीन तिघी चौघी जणी मोठ्या अशा म्हणजे वयानं मोठ्या आमच्यापेक्षा, अनुभवानं मोठ्या वगैरे अशा त्याही आल्या. ह्या सगळ्या लेखिका नव्हत्या त्यावेळेला, पण त्यांना मुलांच्या मध्ये काम करण्याची आणि मुलांच्यासाठी जे जे काही म्हणजे ही चळवळ चालली, लेखन वाचन चळवळ किंवा वाचन लेखन चळवळ ही जी चाललेली त्याच्यामध्ये आपण सहभागी वाट व्हावं असं वाटणाऱ्या या बऱ्याच महिला याच्यामध्ये आल्या. त्यामध्ये अनुराधाताई, आणि त्यांचं घर असं जवळ असल्यामुळं माझ्या घरापासून आम्ही एकमेकींच्याकडे फार जात होतो.
माझ्या कामामध्ये त्यांनी मला फार मदत केलेली आहे अनुराधाताईंनी, आणि त्यांच्याकडे माझी घट्ट मैत्री जमली. कुठे इकडे यायचं झालं तर त्या आधी माझ्या घरी यायच्या, तास तास दोन दोन तास बसायच्या. तेव्हा हिची माझी ओळख पण नव्हती. ही होती नागोजी पाटणकरमध्ये, मी इकडे पद्मालय ज्युनियर कॉलेजला आणि न्यू स्कूलमध्ये त्यावेळेला. नंतर मी अठ्ठ्याण्णवला रिटायरमेंट घेतली, सात वर्षाची नोकरी सोडली मी. त्यानंतर माझं काम साहित्याचं सगळं जोरानं सुरू झालं पुन्हा. आणि अनुराधाताई माझ्याकडे यायच्या. मग सभेची पत्र लिहिणं म्हणा किंवा काही हे तयार करणं, पत्र तयार करणं किंवा आणखीन काही करणं वगैरे हे सगळं. आणि माझ्याबरोबर कुठेही या कार्यक्रमाला या यायच्या बघा. बालसभेचे आमचे कार्यक्रम ना शाळा शाळामधून व्हायचे, कारण मुलांसाठी आम्ही करू, शालेय विद्यार्थ्यांसाठी. शालेय विद्यार्थ्यांना हे सगळं मिळावं. त्यावेळेला सुद्धा ना शाळेतून असे लेखनाचे किंवा याचे वाचनाचे संस्कार फारसे होत नव्हते. पण मात्र आम्ही नंतर असं घडवून आणलं की आम्ही कोल्हापुरातल्या जवळजवळ निम्म्याच्या वर शाळामध्ये बालकुमार साहित्य सभेचे कार्यक्रम केले. कथाकथन, कविता वाचन, कार्यशाळा घेणं, मुलांनी लेखन वाचन कसं करणं, या सगळ्या जे जे काही आम्ही केलं. मी बावीस वर्ष काम केलं त्यांचं बालकुमार साहित्य सभेचं, म्हणजे माझी सभा. पण नंतर मात्र मी बालरंजन मंच सुरू केला, अकरा वर्ष ते काम केलं सगळं. या सगळ्याची ही प्रेरणा जी आम्हाला मिळाली ती आमच्या शालेय शिक्षकांच्याकडून, प्राध्यापकांच्याकडून. त्यांचं लेखन वगैरे बघून आम्हाला पण वाटायला लागलं. आता खांडेकर सरांच्या कविता इतक्या दिवाळी अंकामधून यायच्या, त्याही वेळ आम्ही ते वाचत होतो. कवितांचा वेड आम्हाला असंच लागलं. शांताबाई शेळकेंच्या कविता, कुसुमाग्रजांच्या कविता किंवा इंदिरा संतांच्या कविता, म्हणजे अगदी वाचता वाचता आम्ही त्याच्यामध्ये इतकं बुडून जायचं अगदी. आणि प्रत्येक मला वाटतं लेखकाचं पहिलं लेखन हे कवितेपासून सुरुवात होतं आणि नंतर मग हळूहळू वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये मग कथा असो, कविता, ललित असो किंवा प्रवास वर्णन असू दे किंवा तुमचं आणखी नाट्य असू दे, काही असू दे, जे काही असेल ते त्याच्यामध्ये मग आपापल्या आवडीप्रमाणे लेखक जातात. असंच म्हणजे पण आणि त्यामध्ये जे काही समाधान आहे म्हणजे आपलं पोटापाण्याचा व्यवसाय करून हे छंद जोपासणं, त्याच्यातून एकतर आपणही पुन्हा ज्ञान मिळवणं आणि आपल्याला जे माहिती आहे ते आपण लोकांना सांगणं किंवा ते लिहून, मग कोणी पुस्तकं वाचतात, कोणी वाचत नाहीत किंवा काही नाही. माझा अनुभव फार छान आहे, तुम्हाला सांगते. तुम्हाला वाटेल की अरे जेव्हा पेपरला मी कॉलम लिहितो, आता नाही लिहित पण लिहिलेले आहे, तरुण भारत, लोकमत, अगदी सकाळ वगैरे ह्यांना कॉलम लिहिलेले वर्ष वर्षाचे, दोन दोन वर्षाचे. तर मग कुठंतरी ते गोव्याकडे वगैरे सुद्धा पत्र जायची, मराठवाड्यात जायची, कुठं आणखीन जायची, काही ओळख पाळख काही नसताना त्यांनी आम्हाला बघितलेलं नाही, आम्ही त्यांना बघितलेलं नाहीये. पण वर्तमानपत्राकडून तो फोन नंबर वगैरे घेऊन फोन करून लेखनाबद्दल की एक प्रतिक्रिया आपली देणं किंवा आपल्याला आवडले म्हणून सांगणं, असे वाचक सगळे नसतात, क्वचित कवींना भेटतात आणि साहित्यिकाला आनंद होतो, लेखकाला आनंद होतो.
असे अनुभव सगळेच घेतात. म्हणजे आम्हाला वाटतंय असं की आम्हाला जर एवढा एवढे हे अनुभव आले तर या प्राध्यापकांना त्यांच्या आम्ही अक्षरशः आमच्या मनातल्या मनात आरत्या ओवाळलेल्या आहेत. अशा या प्राध्यापकांना किती वेळा फोन आले असतील, किती लोक बोलले असतील, किती प्रतिक्रिया आली असतील, किती पत्र आली असतील त्यांना. आणि म्हणून मग ही आमंत्रणं जी येतात व्याख्यानासाठी, कार्यक्रमासाठी, हे अशा प्रकारे होतं सगळं. हे झालं. नंतर मग स्वाती आली आमच्याकडं, स्वाती, सुनीता किंवा जी कोणी, कारण अनुराधा यांच्या मला मैत्री झाल्यानंतर मी सावलीमध्ये जायला लागले, त्या माझ्याकडे यायला लागले. हे झालं, आमची घट्ट मैत्री जमली. ही शाळेतच होती, त्यामुळे तिला फारसा आणि संसार तिचा, मुलं वगैरे लहान, त्यामुळं. पण जेव्हा हिला थोडीशी फुरसत मिळायला लागली मुलं मोठी झाल्यानंतर, तेव्हा ती आमच्याकडे यायला लागली. बालसभेची त्यावेळेला सदस्य ती नाही झाली, पण ती येत होती. तिला सगळं आम्ही काय करतो तिला कळत होतं. आणि मग एक दिवस असा आला की ती आमची सदस्य झाली आणि ती आमची झाली सदस्य शेवटी, त्यामुळे आमच्याबरोबर ती काम करायला लागली. असं झालं सगळं. त्यामुळे मग आता त्यांनी घर जरी एवढं लांब ते नेहरू नगर किंवा काही तो जरी भाग असला तरी मग पुन्हा तिकडे जाणं येणं. आता अनुराधा त्यांची तब्येत जरा बरी नसती, मग वाटतंय असं फोनवरनं बोललं तर मी हिच्याकडे चौकशी करायची, कधीतरी त्यांचा फोन येतो, कधीतरी आपण करायचा, त्यांना जर बोलणं शक्य झालं तर वगैरे, नाहीतर मग कधीतरी जायचं वगैरे, कारण लांब घर असल्यामुळे फार वेळा जाणं होत नाही वगैरे. अतूट अशा प्रकारचे हे बंध सगळे या घराशी माझे जुळलेले आहे. म्हणजे कविश्रेष्ठ जरी आमचे प्राध्यापक होते त्यावेळेला, त्यावेळेला त्यांचं आणि आमचं जे नातं होतं, जे भावबंध होते ते वेगळे होते. आणि नंतर आता हे जे काही घरगुती एक प्रेमाचे जिव्हाळ्याचे हे भावबंध जमलेले हे वेगळे आहेत. मला कवींच्या कवितेबद्दल थोडंसं सांगायचंय. मी आता कुठल्याही कविता सांगणार नाही किंवा काय नाही, आता रूपाने भरपूर कविता सादर केलेले आहेत तिथं. तर मला एक सरांच्या कवितेबद्दल जी एक वैशिष्ट्य जाणवलेली आहे त्यांची तुम्ही बघा, प्रत्येक कविता ही गेय कविता आहे. म्हणजे त्या कवितेचं गाणं कसं होतं, त्याच्यामध्ये जेव्हा गेयता असते, जेव्हा ताल नाद छंद हे सगळं असतं आणि त्याला चाल लाव सहजपणानं चाल लावता येण्यासारखी असते, काहीतरी कोणती करायची नाहीये. आणि त्यामुळे एक आता गाणं आपल्याला माहिती आहे ना, सहज सख्या एकटाचं, येई सांज वेळी वाट तुझी पाहिन त्यात आम्र तरू खाली वगैरे. आता ह्या गीतातला हा जो हळूवारपणा सगळा आहे त्यावेळचा, आणि तो खरोखर कमालीचा असा सरांची सगळीच. आणि मला तर एक वाटतंय रामभाऊ, त्यांची प्रेमगीतं आणि त्यांची भावगीतं वेगळीच करता येणार नाहीये. प्रेमगीतं हा प्रकार खरं म्हणजे वेगळा आहे माझ्या मते आणि भावगीतं वेगळी आहेत. पण सरांच्या भावगीतामध्ये प्रेम आहे आणि त्या प्रेमगीतामध्ये भाव आहे.
असं सगळं झालं. इतकी आशय संपन्न शब्द कुठेतरी जाऊन भिडतात आपल्याला मनाला वगैरे, आणि म्हणूनच ती मनामध्ये रुंजी घालतात किंवा आपल्याला लक्षात येतात. मी जेव्हा मला शिक्षिका होते, मी दोन मिनिटात संपवते बरं का प्लीज, <laughs> तर मी जेव्हा शिक्षिका होते त्यावेळेला सरांच्या कित्येक कविता मी बाहेरच्या कविता मला लागतात पाठ्यपुस्तकाबाहेरच्या अभ्यासासाठी मुलांना, आणि त्यासाठी मी अनेक कविता त्यांच्या वापरलेल्या आहेत प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा आणि एरवी वर्गामध्ये सुद्धा. कारण त्यांची गाणी जी आहेत ना समूहगीत आहेत, त्याच्यानंतर स्वतंत्रतेची गीतं आहेत, त्यांची लोकमान्य टिळक, जवाहरलाल नेहरू यांच्यावरची गीतं आहेत. राजर्षी शाहूंचं स्तवन तर आपल्याला काय हिरे माणके सोने उधळा, आपण आजन्मात ते विसरूच शकणार नाही, अशी त्यांची गीतं. पुन्हा त्यांची भावगीतं आहेत, निसर्ग कविता आहेत, आणि पुन्हा त्यांची बालगीतं. आता बालगीतांच्याबद्दल यांनी सांगितलंच, मी ते सांगणार होते की सुनीता, अभय आणि प्रशांत. मला असं वाटायला लागलं रूपा, रूपाचं का नाव नाहीये, तर रूपा नव्हतीच त्यावेळेला नव्हती, म्हणून म्हटलं असं का तीन मुलांचं नाव आहे, सारखं मला प्रश्न पडायचा तो. आता रूपाने सांगितलं. तर अशा प्रकारची म्हणजे सगळ्या प्रकारची गीतं, त्याच्यामध्ये तर भक्तिगीतं पण आहेत. आता पहिलं जे आहे ना ते सरस्वती वंदना, त्यांचं गीत जे आहे ते ते सुद्धा प्रार्थना गीतच आहे ना, शारदे, मग तेच की शारदा गीत, शारदे घुमाव तुझी वैखरी. इतकं उत्कट भाव त्याच्यामध्ये आहे, तितका हळूवारपणा आहे, इतका लाघवीपणा आहे, इतका जिव्हाळा आहे आणि इतकी आत्मीयता आहे त्या सगळ्या लेखनामध्ये, आणि त्यामुळे ती वाचकांना भिडून जातात कुठेतरी ऐकताना काय बघा. म्हणून खूप चांगल्या चांगल्या गायकांनी आणि नंतर सुद्धा आपल्या तुम्हाला सांगते आमची कलांजली रजनी करकरे आणखीन सुचित्रा मोर्डेकर यांची, की त्यांच्या अनेक शिष्यांनी, आता कोसंबी दोघं जण भाऊ त्यांनी गायलेली आहेत, सुचित्रानं गायलेली आहेत, करकरेंनी रजनी करकरेंनी गायलेली, या माझ्या मैत्रिणीच आहेत सगळ्या. तर आत्तापर्यंत ती गीतं सुरू आहेत, ती भावगीतं सुरू आहेत. म्हणजे जी उत्कृष्ट असतात ना, म्हणजे ते लेखन असू दे, त्यांना कधी अंतच नसतो ना, ती वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष पुढे एकाकडून दुसऱ्याकडे जातच असतात ना, तसं ते जात राहणार. आठवणी सांगाव्यात थोडे आहेत, पण कुठेतरी थांबायला पाहिजे आणि मी थांबते आता.